बोलतात ना, याला कमबॅक बोलतात. पहिला गुलाल, दुसरा गुलाल, तिसरा गुलाल. हा वर्ष खरा मथुरचा वर्ष ठरलाय. काय बोलाल?
आनंदाची गोष्ट आहे. आज सलग 5 मैदानं जोड नाही झाला. 5 मैदानानंतर आज इकडे खिडकाईला आणला. गाडी जमलीच ती तर पनवेलला सुद्धा गेलो असतो. परवाचा अड्डा झाला इथला आपला ओवल्याचा.
ओल्याचा.
ओवल्याला पण न्यायचा होता. मिलिंद शेटनी नाव सोडला होता. तर त्यांना फोन करत होतो. मिलिंद शेटचा मोबाईल स्विच ऑफ होता. मग त्यांच्या भावाला फोन केला, सुरेंद्र शेटला. त्याचे ना माझे संबंध एकदम भावासारखे आहेत सुरेंद्रचे. मग ते सांगितलं, त्याला फोन केला शर्यतीसाठी. आधी सांगितलं करू, मग थोड्या वेळाने सांगितलं का फोन करतो म्हणून. मग नंतर सांगितलं सैराट आणि हे भुंगा जमलेली आहे गाडी, पुढच्या मैदानामध्ये खेळू. मग मी पण काय बोललो नाही, जाऊ द्या बरं. मग ते काही त्या मैदानाला गेलो पण नाही, कारण की 2-3 वेळा त्या मैदानामध्ये किरकिर पण झाली आणि बैल पण थोडा आजारी होता. शर्यत जमून झाली असती तर गेलो असतो तिथे. पण काही करणार तर ठीक आहे. आज इथे आलो, गुलाल भेटला, आनंद वाटला. पुन्हा एकदा दुसरी शर्यतीची तयारी आहे, तिसरा फेरा पळवायची. कोणाचं नाव असेल तर नाव फिरवायचं आता चालू आहे.
नक्कीच. आणि आम्हाला आनंद वाटतो की आता मथुर एकाच पैऱ्यात, त्याच त्याच पैऱ्यात नाही पळत, नवीन नवीन चेहरे दिसतात पैऱ्यामध्ये.
दादा
आज रायफल होता आणि आमच्या मनात कुठेतरी भीती वाटतं, कारण तो बैल चालेल की नाही चालेल, पण मथुर त्याला सोबत घेऊन.
नाही, तो पायरा मी केलेला आहे स्वतःने, म्हणून मला ज्या बैलांवर भरोसा आहे, मला माहिती आहे मथुर वासरांना घेऊन जातो न वासरामध्ये जास्त पळतो. त्याच्यामुळे आज ठरवलं का डावा खांदा आपण, कारण की खूप जणांची थिंकिंग होती दोन्ही साईडनं खेळल तोच भाषा. काही लोक बोलले, आरोप पण केले होते. पण ते सिद्ध करण्यासाठी या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. जे जे बोलणार ते आपण बोलून नाही करून दाखवायचं. त्याच्यामुळे आज डावा खांदाने आज टॉपचीच गाडी होती, जी गाडी मुंबईमध्ये पडत नव्हती. आज ती गाडी सगळ्यात टॉपची गाडी होती. त्या गाडीला सुद्धा आज पराभव झाला. ठीक आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत माझ्याकडून. पण आनंद वाटला का आज टॉपची गाडी म्हणजे एक लेवलची गाडी होती.
दादा
कोण हारेल कोण जितेल, ती पण निम्म्या पट्ट्यामध्ये अर्धा छकडा पुढेच होती गाडी. पुढे येऊन आपल्या बैलांनी अर्धा छकडा त्यांना अंतर दिलं.
बरोबर. दादा नक्कीच आज एक चांगली गाडी पळाली. पैऱ्यामध्ये रायफल होता. रायफल पण घाटावरती पण चांगला पळतोय, मुंबईमध्ये पण. त्याच्याबद्दल दोन शब्द बोला ना.
रायफल म्हणजे मी त्याला 3 फेऱ्याला पळताना बघितला होता. मला त्या वासरावर खूप विश्वास होता का मथुरमध्ये चांगला पळेल, म्हणून शुभमला मी रात्री फोन केला तर त्यांना फोन कर, आपण पळूया. आणि वरती घाटावर, ए बा पाय नको देऊ त्याच्यावर. घाटावरती 2 तारखेला जो हिंदकेसरी मैदान आहे त्या मैदानामध्ये नक्कीच मथुर पळायचा प्रयत्न करू आम्ही जाऊ, कारण की त्यांची पण खूप इच्छा होती. खूप रोज रोज फोन येतात, फोन एवढे येतात की अक्षरशः कामामध्ये असल्यावर मलाच कसं तरी वाटतं. कधी कधी मी फोन पण टाळतो ना, ज्यांचे फोन टाळतो त्यांच्याकडून दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, कारण की सगळ्यांचे फोन घ्यायला नाही जमत. खूप फोन करतात, एक एक जण 10-10, 15-15 वेळा कॉल करतात. हा शुभम, हा.
दादा, नक्कीच त्या दिवशी पण महबूब पण एक चांगल्या लयमध्ये दिसला. आता मथुर पण चांगला पळतोय, आपला महबूब पण चांगला पळतोय. ही महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी आहे नक्कीच ही.
ही काय ही घरची गाडी कधीही पळेल.
हा.
ही आमचे दोन्ही बैल, आम्ही एकामेकाचे बैल कधी सोडून आणू. महबूब बी चांगला पळाला आणि खुटारीच्या सोन्याची गाडी मारणं खाऊ नाहीये, जोक नाहीये.
बरोबर.
तर तो आज एवढ्या आजारातून आणि वयात असणारा नंदी आज त्यांनी ती गाडी मारली, मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म. आणि दादा, आज आपल्या दावणीला म्हणजे बाजी पण बघा रिकवर होतोय, बाजीबद्दल पण खूप विचारलं जात आहे. तसेच आता छोटा मथुर आपल्या दावणीला आलाय, कॉकटेल पण घाटावरती पाठवलंय, म्हणजे काय नियोजन चालू आहे?
भाऊ, माझ्याकडे जर बैल एक नंबरमध्ये पळतील या दोन नंबरमध्ये तरी पळाले तरी ठेवणार.
हम्म.
दोनच्या नंतर खाली पडत 3 नंबरमध्ये 4 नंबर पडत असेल ते नंदी नाही ठेवणार मी. कारण की उद्या गाड्या पडल्या ना, आता एक नंबरमध्ये खेळतोय तर 2 नंबर 3मध्ये खेळायला गेलो तर लोक पण असतील माझ्यावर.
हम्म.
त्याच्यामुळे काही नंदी मी जे मित्रपरिवार आहेत, मला वाटलं नाही एक नंबरमध्ये पळाले तर ते माझ्या मित्रपरिवारामध्ये ठेवणार मी.
हम्म. म्हणजे आता आपल्याला कॉकटेल मुंबईमध्ये पळतील?
नाही, कॉकटेल पळेल 100%. आता ते थोडासा वातावरणासाठी पाठवला आहे आणि तो एकदम आमचे घरचे रिलेशन आहे त्याच्याशी.
हम्म.
तो बरं 15-20 दिवस घेऊन जा, महिनाभर त्याला थोडासा फेरे वगैरे काढ, कारण की फाटीला तासात कधी कधी जात जात पळत होता, कारण त्याला लागते पब्लिकची सवय.
हम्म. हम्म.
पण आता पब्लिक बॅरिगेटर मुळे पब्लिक नसते आतमध्ये, मग तो तास पकडायला बघतो पब्लिक बघायला.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि दादा, तुम्ही आता शब्दाला जगता. तुम्ही बोलले होते की आता मुंबईचा खेळ खेळणार, बिनजोडच्या मैदानात खेळणार, घाटावरती सध्या कमी दिसणार, तर आता आणि दोन दोन शर्यती होतात सांगितल्याप्रमाणे, काय बोलाल?
फिरवलं आता नाव लगेच, कोणाचं तरी नाव होता त्यांच्यावर नाव फिरवला.
म्हणजे आता दुसरी शर्यत पण दादा
हो, आता काय हारजीत झाली, काय झालं, काय टेन्शन नाही. आपला मथुरने आज गुलाल भेटून दिला आणि आज प्रेक्षकांची जेवढी इच्छा असेल तेवढी आपण पूर्ण करत राहू. आणि नक्कीच मी कोणाशी खेळायला तयार असतो ओपनली. 5वा वर्ष माझ्यासारखा खेळ आतापर्यंत, म्हणजे 5 वर्ष राहिलो, हारलो जितलो, पण नाव दिला कायमस्वरूपी. कोणत्याही मैदानामध्ये नाव दिला या नाव फिरवला. पण असा कधी एक महिना 2 महिना एखादी गाडी मारून साईडला राहिलो. मथुरच्या ज्यांनी ज्यांनी गाड्या केल्या ते मला तर वाटतं 2-2 महिने दिसले पण नाही. आणि मथुर अड्ड्यामध्ये आल्यानंतर नावं पण नाही देत काही लोक असे असतात, काय हरकत नाही. पण आपल्या सगळ्या नंदींवर प्रेम आहे, मालकांचा जाऊ द्या साईडला, पण नंदी जे पण असतील, आज आकाशजी राऊत असेल आमचा मित्र, काही लोक खूप ट्रोल करत होते त्याला, त्यांनी डोंगरिया आणला, चिमटा आणला, मग त्या मथुरला हरवण्यासाठी अशी त्यांची चर्चा होती. असं काहीच नाही. आज MP मधनं पण बैल आणायला दम लागतो आणि जिगर लागतो. आज त्याच्यात दम होता म्हणून त्यांनी आणला. तर त्याच्यामुळे कुठेतरी जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असतात ना, त्यांनी कुठेतरी आपले तोंड या ते हात आवरायला पाहिजे.
कमेंट.
ते सगळे आम्ही आमचा कुटुंब आहे शर्यती क्षेत्रातला. आम्ही वेळ प्रसंगी खूप चांगले मित्र होतो. ह्याच्या पुढे पण आम्ही एकामेकाच्या सुखादुखात काही असू दे, एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू. उद्या मला त्याचा काय समजला, मी नक्कीच बिना फोनचा जाईल त्याच्यासाठी. तोही सुद्धा माझ्यावर प्रेम करतो. मग त्याच्यामुळे काही या सगळ्या गोष्टी लांब ठेवा तुम्ही. तो चांगला गाडा मालक आहे आणि जे नंदी आणल्यात MP वरनं ते सुद्धा अतिशय चांगले पळतात. आणि आज डोंगरियाचं नाव आहे, एक लढत सुद्धा झाली होती डोंगरियाची आणि मथुरची.
हम्म.
भारत केसरीला, तेव्हा एकदम कुठेतरी पाय पडला होता मथुरचा, पण अतिशय चांगला आहे.
घाटावरती.
दादा, नक्कीच एमपीचा शेरा आणि आता डोंगरिया, आता डोंगरिया आकाश राऊत दादांचं मैत्रीपूर्ण कधी पैऱ्यामध्ये दिसेल का आपल्याला?
त्याने फोन केला तर नक्कीच 100% देणार. त्यांनी उद्या सांगितला का आपल्याला पळायच्या पुढच्या मैदानात, पुढच्या मैदानामध्ये ते.
दादा, आजची गाडी झाली ना सुट्टीपासून आहे ना खूप सुंदर गाडी निघाली, पण तू समोरची गाडी पण आहे ना बराचसा स्पीड लावून निघाली. नंतर जसं ओव्हरटॅक झाला ना पूर्ण मथुरच्या समोर, काय म्हणणार त्याविषयी?
अहो, मोठी गोष्ट आहे, डाव्या खांद्यातून आज विजय मिळवणार ना, टॉपची गाडी होती, त्याच्यामुळे विश्वास नव्हता. म्हणजे असं आज एवढी ती टॉपची गाडी, बस सगळे मला तेच बोलवते, दादा कशाला फिरवायची, कशाला फिरवायची, गाडी टॉपची आहे ती. आता मथुर डावा खांद्याने कमी पळतो, कधी कधी हा काही समजूनच देत नाही किती पळतो ना किती नाही पळत, मग त्याच्यामुळे काही कळत नाही. कधी कधी एकदम आस्ती चाळत चाळत येतो.
पेऱ्याचा बघितलं तर.
हा, मग ते थोडी मनाला, पण आम्हाला विश्वास आहे हा मान खाली नाही कधी घालून देणार. याच्यावर जीव आहे आमचा, त्याचा सुद्धा प्रेम आहे, कधी दुखवत नाही. कधी बघा किती ॲग्रेसिव्ह असला तरी आवाज दिला तरी शांत राहतो उभा, थांब बोलो थांबतो, ऐकतो तो. त्याची माया आहे, प्रेम आहे त्याचा माझ्यावर, म्हणून तो कधी माझे इज्जत कुठे कमी करून नाही देत.
कारण
भुंगा आणि मथुर शर्यत आली होती तेव्हा बी मथुर कुठे कमी नव्हता पळा, त्याचा पल त्यांनी काढलाच होता. मेन खेचायची गाडी आतल्या बैलांनी असते, म्हणजे कोणताही बैल असू दे, जेव्हा मथुर उजवा खांदा आतून असला तर खाली पब्लिकच्या गाड्यांनी जो बैल असणार तो पळायला पाहिजे. तो बैल पळाला तर महाराष्ट्रातून कोणालाही चॅलेंज देऊन आपण ती गाडी मारू शकतो, कारण की आतल्या बैलालाच मेन गाडी खेचायची असते. पब्लिकचा बैल गाडी पब्लिकला घेऊन पळत राहतो. हा बिंदोडचा क्षेत्र असा आहे.
दादा बघा, आता संपूर्ण महाराष्ट्रातून एवढी सगळी तुम्हाला फॅन फॅमिली आणि इतर गोष्टी आता घाटावर पळण्यासाठी पण फोर्स करते. काय सांगाल फॅन फॅमिलीला घाटावरच्या?
पळेल ना त्यांच्यासाठी पण 2 तारखेची तयारी चालू आहे.
दादा, एकविरेला मैदान पडले 2 दिवसानंतर, काय मथुर दिसेल का एकविरेला?
कोरेगावला. हा?
8 तारखेचा मैदान.
8 तारखेचं मैदान.
नाही, एकवीर आईला तिथे नाही पळणार, डायरेक्ट हिंदकेसरी मैदानाला.
नक्कीच.
हा, एकवीर आईला चालू आहे 8 तारखेला मी मथुरला घेऊन. नवस होता आमचा, मथुरचाच नवस होता, माझ्या बायकोनी नवस केला होता मथुरसाठी. मग ते 8 तारखेला मथुर जाईल दर्शनाला एकवीर आईच्या.
नक्कीच आता जास्त वेळ नाही घेऊ, कारण का आता दुसरी शर्यत पण करायची आहे.
दादा, तुम्हाला आता रजा देतोय, जास्त वेळ नाही घेत.
शुभेच्छा असतील दादा संपूर्ण युट्यूबर फॅमिलीकडनं. धन्यवाद.
आपला RD पण आलाय.
आरडी भाऊ.
आडी भाऊ, आडी भाऊचा नाद नाही. आडी भाऊ.